सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा जपणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळे महाड येथे पिण्याच्या पाण्याचा सत्याग्रह केला. हे पाणी सर्व जाती धर्मियांसाठी खुले करून दिले. ऐतिहासिक व सामाजिक क्रांतीचे ठिकाण अशी महाड तालुक्याची ओळख संपूर्ण देशात आहे. 14 एप्रिल 1998 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या हस्ते 10,400 चौरस मीटर क्षेत्राच्या राष्ट्रीय स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. 10 ऑगस्ट 2004 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते या स्मारकाचे लोकार्पण करण्यात आले. महाडच्या सांस्कृतिक वैभवाचा हे स्मारक केंद्रबिंदू ठरले आहे. महाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाची उभारणी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी या संस्थेकडे या स्मारकाचा कारभार निर्मितीपासूनच शासनाकडून देण्यात आला आहे. सामाजिक न्याय विभाग अंतर्गत यासाठी स्वतंत्र निधीची व मनुष्यबळाची व्यवस्था करण्यात आली आहे. कोकणातील पहिले 1019 इतके आसन व्यवस्था असणारे वातानुकूलित नाट्यगृह या स्मारकात आहे. बहुउद्देशीय सभागृह, संग्रहालय, ग्रंथालय, विविध सेमिनार हॉल आदी अंशाचा समावेश स्मारकात आहे. 2021च्या महापुरात नादुरुस्त झालेल्या स्मारकाची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जवळपास पूर्णत्वास गेली आहे. याबद्दलची अधिक माहिती दिली आहे ग्रंथपाल व प्रकल्प व्यवस्थापक प्रकाश जमधाडे यांनी. पाहुयात.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे मी सर्वप्रथम आपलं स्वागत करतो. मुख्य म्हणजे या राष्ट्रीय स्मारकाचं जे नूतनीकरण आणि सुशोभीकरणाचं जे काम झालं ते सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांच्या विभागामार्फत झालं. मुख्यालय बार्टी येथून माननीय महासंचालक सुनील बारे सर, निबंधक इंदिरा आसवार मॅडम यांच्या प्रेरणेनं इथं हे काम फार चांगल्या पद्धतीनं करता आलं. मुळात म्हणजे जे आपलं नूतनीकरणाचे काम झाले, मग ते आपले संग्रहालय असेल, अभ्यासिका असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कृती पुतळा जो आहे त्याच्या समोरचं जे मार्बल बसवणं असेल, हे संपूर्ण कामच परिपूर्ण झालेले आहे. जे आपलं रंगकाम होते ते आतून आतून आणि बाहेरून हे कामही पूर्ण झालेलं आहे. या अनुषंगानं संपूर्ण राज्यातून जे इथं पर्यटक भेट देतात त्या पर्यटकाला अनेक पर्यटकांना समाधान व्यक्त केलेले आहे की राष्ट्रीय स्मारक आत्ता जे सुसज्ज तुम्ही याचे दालनं उभे केलेत ते पाहून अनेक जणांनी आपलं मनोगत व्यक्त केले आहे.